मित्रमैत्रिणींनो, तुमच्या पगारात, बिझनेसमध्ये आणि टॅक्स रिटर्न्समध्ये एक मोठा बदल होणार आहे आणि त्याला कारण म्हणजे नवीन प्राप्तिकर कायदा दोन हजार पंचवीस. आणि हा केवळ कागदोपत्री बदल नाही, तर आपल्या कर भरायच्या संपूर्ण पद्धतीला नवा चेहरा देणारा कायदा आहे. त्रेसष्ट वर्ष जुना प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्ट आता निवृत्त झाला. या जागी येतो एक नवा, सोपा आणि म्हणजेच User-Friendly TaxLaw. अकरा ऑगस्टला अर्थमंत्री nirmalasitharaman यांनी हे विधेयक लोकसभेत सादर केलं आणि फक्त तीन मिनिटात ते मंजूरही झालं. पण एवढी घाई कशासाठी? कारण याआधी फेब्रुवारीत मांडलेले मूळ विधेयक निवड समितीकडून गेलं होतं. तिथून तब्बल दोनशे पंच्याऐंशी महत्त्वाच्या शिफारसी आल्या. त्या जवळपास सगळ्याच मान्य करून सरकारने हे सुधारित विधेयक तयार केलं. त्यामुळे जुना मसुदा मागे घेऊन नवीन रूपात मांडावा लागला. आता या मुद्द्यावर येऊयात की तुमच्यासाठी नवीन बदल काय आहेत. कर वर्षाची नवीन संकल्पना, Previous Year, Assessment Year हे सगळं इंग्रजीमध्ये गोंधळ घालणारे शब्द आहेत. आता फक्त एकच शब्द, Tax Year. सोपे, स्पष्ट आणि सरळ. यापुढे Previous Year आणि Assessment Year हा फक्त Tax Year हा शब्दच वापरला जाईल. म्हणजेच I T R भरताना डोकं कमी गरम होईल. उशिरा I T R भरला तरी रिफंड मिळेल. आतापर्यंत अंतिम तारखेच्या नंतर I T R भरला तर परताव्याची, रिफंडची आशा वाढवणं वाया जायचं. पण आता नाही. नवीन कायद्यानुसार डेडलाईन मिस झाली, तुम्ही I T R उशिरा भरला तरी रिफंड मिळू शकतो.